मुंबईच्या गजबजलेल्या मार्केटमध्ये एका कोपऱ्यात रजनीताई रोजच्यासारखी आपली छोटीशी टोपली घेऊन बसलेल्या होत्या. टोपलीत रसाळ, पिवळसर आणि गोडसर पेरू नीट रचून ठेवलेले होते. रजनीताईंना दोन मुली होत्या. त्या दोघी म्हणजे अगदी दोन रत्नच. मोठी मुलगी राणी देशाच्या सीमेवर लष्करात मेजर होती, तर धाकटी गायत्री शहराची जिल्हाधिकारी म्हणजेच कलेक्टर होती. रजनीताईंना आपल्या दोन्ही मुलींचा प्रचंड अभिमान होता. जेव्हा कोणी विचारायचं, मावशी तुमच्या मुली काय करतात, तेव्हा त्यांची छाती गर्वाने फुगून उठायची. त्या नेहमी म्हणायच्या, एक देशाचं रक्षण करते आणि दुसरी जिल्ह्याची जिल्ह्याचं रक्षण करते. मुली इतक्या मोठ्या पदावर असूनही रजनीताईंची मेहनत करण्याची सवय अजूनही गेलेली नव्हती. त्या आजही कधीकधी बाजारात पेरू विकायला बसायच्या. पण ही गोष्ट त्यांनी आपल्या मुलींना कधीच सांगितली नव्हती. सगळं काही सुरळीत चाललं होतं. त्या ठिकाणी अचानक एक पोलीस इन्स्पेक्टर आपली बुलेट घेऊन धडधडत आला. त्याचं नाव होतं विक्रांत साळवी. त्याने गाडी रस्त्याच्या कडेला थांबवली आणि थेट रजनीताईंच्या टोपलीजवळ जाऊन उभा राहिला. साळवीने कोणालाही काही न विचारता टोपलीतून एक मोठा पेरू उचलला आणि थेट तोंडात टाकला. रजनीताई थोड्या बिचकल्या, पण साहेब नम्रपणे म्हणाला म्हणाल्या, पेरू एकदम गोड आहेत. तो नम्रपणे म्हणाला, पेरू एकदम गोड आहेत, तोलून देत देऊ का? विक्रांत साळवीने उद्दामपणे उत्तर दिलं, हो दे, एक किलो. रजनीताईंनी थरथरत्या हाताने पेरू तोलले आणि पिशवीत भरून दिले. साळवीने पिशवी हातात घेतली, त्यातला पुन्हा एक पेरू काढला आणि तिथेच कचाकन चाबा घेत खायला लागला. दोन तीन घास खाल्ल्यानंतर त्याने तोंड वाकडे केलं आणि खेकसला, अरे काय हे, कसं बेचव पेरू विकतेस ग म्हातारे, याला कसली चव नाहीये. रजनीताई घाबरून म्हणाली, नाही साहेब, पेरू तर अगदी सारखे साखरेसारखे गोड आहेत, दुसरा खाऊन बघा. पण साळवी जोरात हसला आणि म्हणाला, ए गप, अरे तुझ्या पेरू सगळे भंगार आहेत, तू लोकांना फसवतेस. आणि ऐक, मी तुला थोडंसं पण फुटकी कवडी पण देणार नाही या पेरू पेरूंची, समजलंस का? रजनीताईंनी हिंमत घेऊन हात जोडले आणि काकुळतीला येऊन म्हणाल्या, साहेब, गरिबाच्या पोटावर पाय ठेवू नका, हा कष्टाचा पैसा आहे, थोडं तरी द्या. हे ऐकून साळवीचा राग चढला. त्याने रागाच्या भरात खाली वाकून ती पेरूची टोपली उचलली आणि रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला फेकून दिली. टोपली पलटी झाली आणि सगळे पेरू रस्त्यावर, गटारात आणि गाड्यांच्या चाकाखाली चिरडले गेले. रजनीताई हे पाहून हक्काच्या थंड झाल्या. त्यांच्या डोळ्यातून घळाघळ अश्रू वाहू लागले. त्यांचा थरथरता आवाज काहीतरी म्हणू लागला. म्हणू पाहत होते, पण शब्द त्यांच्या तोंडातून फुटत नव्हते. त्यांची मेहनत आणि इज्जत दोन्ही भर रस्त्यात पायदळी तुडवले जात होते. आजूबाजूला बघ्यांची गर्दी जमली होती. लोक नुसते बघत होते, कुजबूज करत होते, पण त्या खाकी वर्दीवाल्याला जाब विचारायची हिंमत कोणाची नव्हती. विक्रांत साळवीने निर्लज्जपणे मिशीवर ताव मारला, बुलेट स्टार्ट केली आणि जणू काही झालंच नाही अशा थाटात तो निघून गेला. गर्दीतून कोणीही रजनी यांच्या मदतीला आलं नाही. पण जवळच असलेल्या एका घराच्या गच्चीवर उभा असलेला ओमकार नावाचा मुलगा हे सर्व आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करत होता. त्याचा आतून संतापाने लाई लाई होत होती. तो रजनीताईंना लहानपणापासून ओळखत होता.
त्यांचा तो लहानपणापासून आदर करायचा. त्याने रेकॉर्डिंग थांबवलं आणि विचार करू लागला की आता काय करावं. त्याला माहीत होतं की रजनीताईंची मोठी मुलगी लष्करात आहे. त्याने कसाबसा तिचा नंबर मिळवला होता. त्याने कणाचाही क्षणाचाही विलंब न लावता तो फोटो राणी देशमुखला व्हॉट्सअपवर पाठवला आणि खाली एक छोटीशी ओळ लिहिली, राणीताई बघा आज बाजारात तुमच्या आईसोबत काय झालं. हजारो किलोमीटर दूर बर्फाच्छादित डोंगरामध्ये सीमेवर असलेल्या चौकीत मेजर राणी आपली रायफल साफ करत बसली होती. तितक्यात तिच्या फोनची टोन वाजली. तिने फोन उचलून बघितलं तर अनोळखी नंबरवरून व्हिडिओ आलेला होता. तिने व्हिडिओ प्ले केला. जसा व्हिडिओ पुढे गेला सरकत होता तसं तसं राणीचा चेहरा रागाने लालबुंद होत होता. तिचे शांत डोळे आता निखाऱ्यासारखे पेटले होते. जेव्हा तिने त्या इन्स्पेक्टरला आईची टोपली फेकून देताना पाहिलं तेव्हा तिचे हात रागाने थरथरायला लागले. ज्या आईने तिला आणि तिच्या बहिणीला वाढवण्यासाठी आपलं अख्खं आयुष्य खर्ची घातलं होतं ती आई आज आज भर रस्त्यात लाचार होऊन रडत होती आणि लोक तमाशा बघत होते. तिच्यातला फौजी जागा झाला. तिची अशी मनस्थिती झाली होती की आत्ताच्या आता तिथे जाऊन तिथं जावं आणि त्या इन्स्पेक्टरची वर्दी खेचून खेचून फाडून टाकावी. तिने आपले दात करकचून चावले. तिचा श्वास जोराने चालू लागला. तिने ताबडतोब व्हिडिओ आपल्या धाकटी बहीण धाकटी बहीण कलेक्टर गायत्रीला फॉरवर्ड केला. व्हिडिओ पाठवताच तिने गायत्रीला फोन लावला. गायत्री त्यावेळी आपल्या ऑफिसमध्ये एका महत्त्वाच्या मीटिंगमध्ये व्यस्त होती. राणीताईचा फोन बघून तिने मीटिंग थांबवली आणि फोन उचलला. हॅलो ताई, सगळं काही ठीक आहे ना? काही ठीक नाही गायत्री. गायत्री राणीच्या आवाजातला राग आणि वेदना स्पष्ट जाणवत होती. मी तुला एक व्हिडिओ पाठवला आहे, तो आत्ताच्या आत्ता लगेच बघ. गायत्रीने फोन कॉलवर टाकला आणि व्हिडिओ ओपन केला. व्हिडिओ बघताच तिच्या पायाखालची जमीनच सरकली. तिच्या आई, तिची ती साधी भोळी आई रस्त्यावर पडलेल्या पेरूंकडे बघून रडत होती. एका सामान्य इन्स्पेक्टरने तिच्या आईच्या स्वाभिमानाला रस्त्यावरच चिरडलं होतं. गायत्रीच्या डोळ्यात पाणी आलं, पण तिने स्वतःला सावरलं. ती जिल्ह्याची कलेक्टर होती. तिला असं भावनांमध्ये वाहून जाणं शोभणार नव्हतं. गायत्रीने कापऱ्या आवाजात सांगितलं, ताई हे मी सहन करू शकत नाही. तिकडून राणी रागाने ओरडली, मी येते गावी, सुट्टी टाकून येते, त्या हरामखोराला मी सोडणार नाही. गायत्रीने स्वतःला शांत करत संयमाने उत्तर दिलं, नको नको ताई, देशाच्या सीमेवर तुझी जास्त गरज आहे. हा माझा जिल्हा आहे, माझा इलाका आहे. ही लढाई मी लढेन, आईला न्याय मी मिळवून देईन आणि तोही कायद्यानेच. राणी क्षणभर गप्प झाली आणि आपल्या बहिणीच्या आवाजातील जरक तिला समजली होती. ती म्हणाली, ठीक आहे, पण लक्षात ठेव, त्याला अशी शिक्षा मिळायला हवी की त्याच्या सात पिढे आठवण ठेवतील. गायत्री म्हणाली, तू काळजी करू नको ताई, आता हे माझं काम आहे. फोन ठेवताच गायत्रीने मीटिंगमध्ये बसलेल्या सर्व अधिकाऱ्यांकडे बघून आवाजात सांगितलं, ही मीटिंग इथे संपते आहे, तुम्ही सर्वजण जाऊ शकता. गायत्रीने आपली सरकारी गाडी घेतली नाही. गायत्रीने एक प्रायव्हेट गाडी मागवली आणि आपल्या जुन्या घराच्या दिशेने निघाली.
ऑफिसमध्येच तिने आपले अधिकारी आधिकारिक दिमागाचे कपडे बदलले आणि एक साधासा लाल रंगाचा पंजाबी ड्रेस घातला. तिला तिथे कलेक्टर म्हणून नाही तर एका आईची लेक म्हणून जायचं होतं. जेव्हा ती घरी पोहोचली तेव्हा रजनीताई कोपऱ्यात शून्यात नजर लावून बसले बसल्या होत्या आणि रडून रडून त्यांचे डोळे सुजले होते. अचानक समोर गायत्रीला पाहून त्या दचकल्या. अगं गायत्री, तू इथे कशी आणि सगळं ठीक तर आहे ना? रजनीताईंनी घाबरत विचारलं. गायत्री काहीच बोलली नाही. तीच धावत जाऊन आईच्या गळ्यात पडली. आईच्या कुशीत शिरताच तिला रडू कोसळलं. तिने विचारलं, आई तुम्हाला हे आधी का नाही सांगितलंस? रजनीताईंनी हुंदके देत उत्तर दिलं, अगं तुला काय सांगणार होते मी? मला तुम्हा दोघांना कोण दोघींना कोणताही त्रास द्यायचा नव्हता आणि तो माणूस पोलीसवाला आहे. जाऊ दे गं ते सगळं. आज आज तू इतक्या दिवसांनी आली आहेस, मी खूप खुश आहे. गायत्रीने आईचे डोळे पुसले आणि तिचे दोन्ही हात आपल्या हातात घेत ठामपणे म्हणाली, आई आता तू गरीब आणि एकटी नाही. तुझी मुलगी या जिल्ह्याचे मालक आहे, कलेक्टर आहे. तर मी इथली मी इथली कलेक्टर आहे. मी तुला वचन देते, ज्याने तुला तुझा अपमान केला त्या प्रत्येकाला त्याची किंमत मोजावी लागेल. तुझी गमावलेली इज्जत मी तुला परत मिळवून देणारच. रजनीताईंना आपल्या मुलीच्या डोळ्यात एक वेगळाच आत्मविश्वास आत्मविश्वास त्यांना पाहायला मिळाला. त्या फक्त तिच्याकडे बघतच राहिल्या. त्या रात्री गायत्रीने एक पक्का प्लॅन बनवला. तिला माहीत होतं की जर ती कलेक्टर म्हणून तिथे खटात पोलीस स्टेशनमध्ये गेली तर सर्व पोलीस तिच्या पायाशी लोळण घेतील आणि तो माजलेला इन्स्पेक्टर साळवी कधीच खरं रूप दाखवणार नाही. तिला त्याला रंगे हात पकडायचं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने एक साधा पिवळ्या रंगाचा पंजाबी ड्रेस घातला आणि आपल्या सर्वात विश्वासू सहकारी एस डी एम विश्वास पाटील यांना फोन लावला फोन लावला आणि म्हणाले, विश्वास, मी तुम्हाला एक काम देते आणि ही गोष्ट फक्त आपल्या दोघात राहिली पाहिजे. गायत्रीने सांगितलं. विश्वास पाटील म्हणाले, जी मॅडम, आदेश करा. गायत्री म्हणाली, मी आता साध्या वेशात सिटी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार लिहून देण्यासाठी जात आहे. मी माझी ओळख लपवून जाणार आहे. माझी अशी इच्छा आहे की तुम्ही बरोबर दोन तासांनी जिल्ह्याचे S P, D S P आणि बाकीच्या गाड्या बाकीच्या बड्या अधिकाऱ्यांच्या टीमला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये यायचं. पण जोपर्यंत मी इशारा करत नाही तोपर्यंत कुणीही काहीही बोलायचं नाही. हो मॅडम, जशी तुमची आज्ञा, विश्वासने उत्तर दिलं. मित्रांनो, आता खरा खेळ सुरू होणार होता. गायत्रीने चेहऱ्यावर ओढणी घेतली आणि सामान्य मुलीप्रमाणे रिक्षा पकडून ती सिटी पोलीस स्टेशनला पोहोचली. पोलीस स्टेशनचं वातावरण तसंच होतं तसं तिने विचार केला होता. एक हवालदार खुर्चीवर बसल्या बसल्या डुलक्या घेत होता आणि इन्स्पेक्टर विक्रांत साळवी आणि सिनियर इन्स्पेक्टर प्रताप शिंदे चहा पीत हसून खेळून गप्पा मारत होते. गायत्री घाबरण्याचं नाटक करत त्यांच्या टेबलापाशी गेली. साहेब, मला एक तक्रार करायची होती. सिनियर इन्स्पेक्टर शिंदेने तिला वरपासून खालीपर्यंत निरखून पाहिलं. काय झालं? कुणी छेडलं का?
जी काल बाजारात इन्स्पेक्टर साहेबांनी जसं तिने इन्स्पेक्टरचा उल्लेख केला तसं विक्रांत साळवी सावंत सावध झाला. त्याने गायत्रीकडे डोळे वटारून पाहिलं. काय गं, कोणत्या इन्स्पेक्टरबद्दल बोलतीयस आणि नाव काय तुझं? साळवीने दरडावून विचारलं. जी तुम्हीच होतात जे काल बा तुम्ही बाजारात एका म्हातारीची पेरूची टेप टोपली रस्त्यावर फेकून दिली. मी त्यांची मुलगी आहे. गायत्रीने आवाजात मुद्दाम भीती आणत सांगितलं. हे ऐकताच साळवी आणि शिंदे जोरजोरात हसायला लागले. अरेच्चा, म्हणजे तू त्या म्हातारीची पोरगी आहेस? होय, साळवीने टिंगल करत म्हटलं. मग काय झालं? ती म्हातारी रस्त्यावर घाण करेल तर लाठी पडणारच ना. चल निघ इथून, कोणती एफ आय आर घेतली जाणार नाही. गायत्रीने थोडं धाडस दाखवत म्हटलं, पण साहेब, हे कावे कायदेशीर आहे. तुम्ही वर्दीचा चुकीचा वापर केला आहे. मला तक्रार द्यायची आहे. शिंदे आता ओरडला, ए पोरी, तू आम्हाला कायदा शिकवणार का? जास्त जीभ चालवलीस तर तुलाच अटकेत टाकेन. सरकारी कामात अडथळा आणण्याच्या गुन्ह्याखाली जेलमध्ये सडत पडशील. चालती हो इथून. गायत्री तिथेच उभी राहिली आणि म्हणाली, मी एफ आय आर लिहिल्याशिवाय जाणार नाही. वाद वाढतच होता. तितक्यात एक हवालदार धावत आत आला. त्याचा श्वास खुलला. साहेब, साहेब जगताप, दादासाहेब जगताप पोलीस स्टेशनमध्ये येत आहेत. दादासाहेब जगताप हे नाव ऐकताच साळवी आणि शिंदेच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. दादासाहेब जगताप हे शहरातले एक मोठे आणि दबंग नेते होते. त्यांच्या तालावर पोलीस नाचायचे. दोन्ही इन्स्पेक्टर खुर्चीवरून जसे उडाले जे त्यांना करंट लागला असेल. अरे लवकर करा, गेट उघडा. शिंदेने हवालदाराला हटकलं. ते दोघेही धावत गेटकडे गेले. जणू देवच अवतरला असावा. एक पांढरी शुभ्र स्कॉर्पिओ गाडी पोलीस स्टेशनच्या आवारात येऊन थांबली. त्यातून पांढरा कुर्ता पायजमा घातलेले दादासाहेब जगताप खाली उतरले. आत येताच त्याने आपल्या नेहमीप्रमाणे स्टाईलमध्ये विचारलं, काय साळवी, काय चाललंय? धंदापाणी जोरात आहे ना? एखादा बकरा कापला की नाही? साळवी आणि शिंदे हात जोडून हसू लागले. अरे साहेब, तुमचीच तर कृपा आहे, तुमचीच कृपा आहे सगळी. या ना, बसा. पण तेवढ्यात दादासाहेबांची नजर कोपऱ्यात उभ्या असलेल्या गायत्रीवर पडली. गायत्रीला पाहता त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू क्षणात मावळलं. त्यांच्या कव कपाळावर घामाच्या धारा लागल्या आणि त्यांची बोकळी बोबडीच वळली. ज्या मुलीला ते एक सामान्य मुलगी समजत होते तिला ओळखताच त्यांची भांबेरी उडाली. ते वेगाने पुढे आले आणि गायत्रीच्या समोर जाऊन चक्क हात जोडून उभे राहिले. त्यांची मान आपोआप झुकली. नमस्ते मॅडम. त्यांनी खाली झुकून नमस्ते मॅडम म्हटलं. तुम्ही इथे तुम्ही इथे मला एक फोन तरी करायचा, मी स्वतः हजर झालो असतो. त्यांच्या आवाजातील धडकी स्पष्ट जाणवत होती. इन्स्पेक्टर साळवी आणि शिंदे तर हे बघून आ वासूनच उभे राहिले होते. त्यांचे डोळे विस्फारले होते. हे काय चाललंय? ही तर त्या पेरूवाल्याच्या म्हातारीची मुलगी आहे ना? मग ज्या दादासाहेबांच्या समोर अख्खा जिल्हा झुकतो ते या साधारण मुलीसमोर हात जोडून का उभे आहेत? ही मुलगी नक्की आहे तरी कोण? साळवीने हळू शिंदेंना विचारलं, शिंदे, हे काय चाललंय? शिंदेनेही मान गोंधळून मान हलवली. नाही माहिती. त्यांना काही समजायच्या आतच बाहेर पोलीस स्टेशनच्या गाड्यांचा सायरन वाजू लागला. एकामागोमाग एक लाल निळे दिवे असलेल्या गाड्या पोलीस स्टेशनच्या दारात येऊन थांबल्या. गाडी गाड्यांतून D S P, S P आणि जिल्ह्याचे अनेक मोठे अधिकारी उतरले आणि वेगाने पोलीस स्टेशनमध्ये शिरले. ते सर्वजण आले. कुणाशी काही न बोलता निमूटपणे गायत्रीच्या मागे रांगेत उभे राहिले.
जणू काही ते आपल्या बॉसला रिपोर्ट करत आहेत. आता पोलीस स्टेशनमध्ये भयान शांतता पसरली होती. फक्त पंख्यांचा घरघर आवाज येत होता. साळवी आणि शिंदे आता दगडाच्या मूर्तीसारखे भिजले होते. त्यांच्या घशाला कोरड पडली होती. कपाळावरचा घाम आता टिपकू लागला होता. तेवढ्यात डीएसपीने पुढे होऊन रागाने साळवीकडे बघत कडाडून आवाज दिला, इन्स्पेक्टर, सरळ उभे राहा. तुम्हाला भान आहे का? तुम्ही जिल्ह्याच्या कलेक्टर गायत्री देशमुख मॅडमच्या समोर उभे आहात. कलेक्टर मॅडम हे दोन शब्द त्या पोलीस स्टेशनमध्ये एखाद्या बॉम्बसारखे पडले. इन्स्पेक्टर साळवी आणि शिंदेच्या पायाखालची वाळू सरकली. त्यांना असं वाटलं की जणू कोणीतरी त्यांच्या कानात वितळलेले शिसे ओततंय. ते दोघे थरथरत्या हाताने, फिकट पडलेल्या चेहऱ्याने गायत्रीकडे बघत होते, जिचा काही वेळापूर्वी ती पेरूवालीची मुलगी म्हणून अपमान करत होते. पण आता गायत्रीच्या डोळ्यात एक सामान्य मुलीची भीती नव्हती, तर एका जिल्हा अधिकाऱ्याचा, एका कलेक्टरचा दरारा आणि संताप होता. तिने आपल्या थंड पण करारी आवाजात आदेश दिला, इन्स्पेक्टर विक्रांत साळवी आणि inspector Pratap Shinde, you are suspended with immediate effect. तिचा आवाज ऐकून त्या दोघांचा आत्माही हादरला. गायत्रीने पुढे आदेश दिला, एस डी एम पाटील, या दोघांच्या विरोधात वर्दीचा माज दाखवणे आणि एक सामान्य नागरिक महिलेचा अपमान करणे आणि कर्तव्यात कसूर करणे या गुन्ह्याखाली ताबडतोब एफ आय आर नोंदवून घ्या. तसेच त्यांच्या विरुद्ध त्वरित विभागीय चौकशीसुद्धा सुरू करा. एस पीने लगेच आपल्या हवालदारांना इशारा केला. बघता बघता त्या दोन्ही इन्स्पेक्टरचे बेल्ट आणि टोप्या उतरवण्यात आल्या. कालपर्यंत जे स्वतःला शहराचे वाघ समजत होते, ते आज एका मिनिटात भिजल्या मांजरासारखे मान खाली घालून उभे होते. हे सगळं बघून नेते दादासाहेब जगताप यांनी थोडी हिंमत गोळा केली आणि मधाळ्या आवाजात म्हणाले, मॅडम, जाऊ द्या, पोरं आहेत, नादान आहेत, चुका होतात, चुका होतात माणसाकडून. मी समज देतो त्यांना, माफ करा या वेळेपुरतं. गायत्रीने दादासाहेबांकडे अशी काही नजर टाकली की त्यांच्या अंगावर काटा आला. ती बाणदारपणे म्हणाली, साहेब, हे नादान नाहीत तर खाकी वर्द्याच्या आड लपलेले गुंड आहेत. आणि राहिला प्रश्न समज देण्याचा, तर त्यांना कायदा समज देईल. आणि हो, तुम्ही या प्रकरणापासून राम लांब राहिलात तरच बरं होईल, नाहीतर चौकशीची झळ तुमच्यापर्यंत पोहोचायला वेळ लागणार नाही. दादासाहेबांचा चेहरा पांढरा फटक पडला. त्यांना समजलं की या नवीन कलेक्टर मॅडमशी पंगा घेणं सोपं नाही. ते गप्प मान खाली घालून तिथून सटकले. पण जाताना त्यांच्या डोळ्यात एक विषारी राग आणि सूड भावना होती, जी गायत्रीने अशी ओळख ओळखली होती. दुसऱ्या दिवशी सगळीकडेच हीच चर्चा होती की कलेक्टर मुलीने आपल्या आईला न्याय मिळवून दिला. सगळं काही सुरळीत झाल्यासारखं वाटत होतं, पण खरी लढाई अजून बाकीच होती. एका रात्री गायत्री जेवण करत असताना तिच्या पर्सनल नंबरवरून एक अननोन नंबरवरून कॉल आला. तिने फोन उचलला. हॅलो. पलीकडून कुणीच काहीच बोललं नाही. फक्त एक भारी श्वासाचा आवाज आला आणि मग एका मशीनसारख्या बदललेल्या आवाजात कुणीतरी बोललं, कलेक्टर साहेबा, शहरात नवीन आहात, जास्त हवेत उडू नका. ते इन्स्पेक्टर तर फक्त प्यादे होते. खरा खेळ तर आत्ता सुरू होईल. गायत्रीने आवाजात विचारलं, कोण बोलतंय? तोच, त्याच्या शेपटीवर तुम्ही पाय दिलायत. एवढं बोलून फोन कट झाला. गायत्रीला काहीच कळलं नाही. गायत्रीच्या कपाळावर चिंतेच्या आठ्या उमटल्या.
तिला समजलं की दादासाहेब जगताप दादासाहेब जगताप इतक्या सहजासहजी हार मानणार नाहीत. ही लढाई संपली नव्हती, तर ती आत्ताशी कुठे चालू झाली होती, अधिक धोकादायक वळणावर आली होती. तिला आता फक्त आईच्या इज्जतीचीच नाही तर आईच्या जीवाची काळजी वाटू लागली होती. गायत्रीने लगेच एस पींना फोन करून आईच्या घराच्या आसपास साध्या वेशामध्ये दोन पोलीस तैनात करायला सांगितले. तिला आईला घाबरवायचं नव्हतं म्हणून साध्या वेशामध्ये बोलवलं, पण कोणताही धोका पण पत्करायचा नव्हता. पुढचे काही दिवस शांततेत गेले. गायत्रीला वाटलं की कदाचित तिच्या धमकीचा असर झाला असावा आणि दादासाहेब गप्प बसले असतील. पण ही शांतता वादळापूर्वीची शांतता होती. कारण एके दिवशी एके दिवशी सकाळी रजनीताई बाजारात आपली आपली पो पेरूची टोपली लावून बसल्याच होत्या. पेरूची टोपली घेऊन बाजारात बसल्या होत्या. तितक्यात पोलिसांच्या तीन जीप तिथे येऊन धडकल्या. त्यातून एक नवीन इन्स्पेक्टर उतरला, जो गायत्रीच्या ओळखीचा नव्हता. त्यांनी रजनीच्या टो रजनीताईंच्या टोपलीकडे बोट दाखवत जोरात सांगितलं, आम्हाला पक्की खबर मिळाली आहे की या पेरूच्या टोपलीखाली या टोपलीत अंमली पदार्थांची तस्करी चालते. झडती घ्या रे यांची. कोणाला काही समजायच्या आतच एका शिपायाने रजनीताईंच्या टोपल्यातल्या पेरूंची पेरूच्या खालून काही तपकिरी रंगाच्या पुड्या बाहेर काढल्या. टोपलीतून पुड्या बाहेर काढल्या आणि ओरडला, साहेब सापडलं, अंमली पदार्थ सापडले. पेरूच्या टोपलीत अंमली पदार्थ सापडले. सगळ्या बाजारात एकच खळबळ उडाली होती आणि लोक कुजबूज करू लागले होते. अरे बापरे, कलेक्टरची आई अंमली पदार्थ विकते. रजनीताई सुन्न झाल्या. त्या रडत हात जोडून म्हणाल्या, नाही साहेब, हे माझं खोटं हे माझं नाही आहे, हे खोटं आहे. ह्या पुड्या कुठल्या आहेत मला माहीत नाही. कोणीतरी मला फसवलंय. पण कुणीही त्यांचं ऐकलं नाही. पोलिसांनी त्यांना जबरदस्तीने जीपमध्ये कोंबलं आणि घेऊन गेले. ही बातमी वणव्यासारखी शहरात पसरली. टी व्ही चॅनल्सवर ब्रेकिंग न्यूज चालू लागली. जिल्हा अधिकारी गायत्री देशमुखांच्या आईला अंमली पदार्थ विकताना रंगेहात पकडलं. हा दादासाहेब जगतापांचा मास्टर स्ट्रोक होता. त्यांनी गायत्रीवर थेट हल्ला केला नाही, तर तिची सर्वात मोठी ताकद, तिची सर्वात मोठी कमजोरी म्हणजेच तिची आई. तिच्या आईवर वार केला होता आणि तोही खोटेपणाचा. आता मात्र गायत्री एका मोठ्या धर्मसंकटात सापडली होती.
जर गायत्रीने आपल्या पदाचा वापर करून आईला सोडवलं असतं तर तिच्या सत्तेचा दुरुपयोग केल्याचा आरोप झाला असता तिच्यावरती. आणि जर ती पुन्हा गप्प बसली असती तर तिची आई, काही न बोलता शांत राहिली असती तर तिची आई, तिची निष्पाप आई जेलमध्ये सडली असती. गायत्रीच्या ऑफिसचे फोन खणखणू लागले. मीडिया, मंत्री, वरिष्ठ अधिकारी प्रत्येकजण जाब विचारत होता. तितक्यात तिची बहीण मेजर राणीचा फोन आला. तिच्या आवाजात प्रचंड संताप होता. गायत्री, हे काय चाललंय तिकडे? त्या हरामखोराची एवढी हिंमत? मी येते आता आणि त्या दादासाहेबाला मी जिवंत सोडणार नाही. गायत्रीने एक दीर्घ श्वास घेतला आणि राणीला शांतपणे सांगितलं, मी ते बघून घेईल, तू शांत राहा. स्वतःला शांत करत म्हणाली, नाही ताई, तू येऊ नकोस. जर आपणही त्यांच्यासारखंच बेकायदेशीर वागलो तर त्यांच्यात आणि आपल्यात फरक काय राहणार? ही लढाई आता कायद्याच्या चौकटीतच लढली जाईल आणि आपण जिंकू. गायत्रीने ताबडतोब एक प्रेस कॉन्फरन्स बोलवली. संपूर्ण हॉल संपूर्ण हॉल पत्रकारांनी खचाखच भरला होता. कॅमेऱ्यांचे फ्लॅश तिच्या डोळ्यांवर पडत होते. तिने माईक हातात घेतला आणि गंभीरपणे म्हणाली, मला माहीत आहे तुमच्या सर्वांच्या मनात काय प्रश्न आहेत. माझ्या आईवर गंभीर आरोप झाले आहेत, पण भारतीय कायदा सर्वांसाठी समान आहे. मग ती एक सामान्य नागरिक असो किंवा कलेक्टरची आई. त्यामुळे मला या तपासावर माझ्या पदाचा कोणताही प्रभाव पडू नये म्हणून मी स्वतःला या केसच्या तपासातून पूर्णपणे वेगळं करत आहे. जिल्ह्याची एस पी एका स्पेशल टीमद्वारे याची निष्पक्ष चौकशी करतील. मला कायद्यावर पूर्ण विश्वास आहे. दूध का दूध आणि पाणी का पाणी होईलच. गायत्रीचा हा डाव बघून दादासाहेब जगतापसुद्धा चकित झाले. त्यांना वाटलं की गायत्री गोंधळून जाऊन काहीतरी चुकीचं पाऊल उचलेल आणि त्यामध्ये अडकेल. पण तिने तर मोठ्या हुशारीने स्वतःला तपासातून बाजूला करून तपासातून बाजूला करून एक नैतिक विजय मिळवला होता. पण गायत्री फक्त कायद्याच्या भरोशावर शांत बसली नव्हती. तिच्या डोक्यात काहीतरी वेगळंच शिजत होतं. गायत्रीने लगेच ओंकारला फोन बोलावून घेतलं. तो हात तोच मुलगा होता ज्याने पहिल्यांदा घटनेचा व्हिडिओ बनवला होता. गायत्री ओंकारला म्हणाली, मला तुझी मदत हवी आहे. तू त्या मार्केटच्या जवळ राहतोस, तिथल्या प्रत्येक हालचालींवर तुझं लक्ष असतं. मग शोधून काढ की त्या दिवशी आईच्या टोपलीत आजूबाजूला कोण कोण फिरकलं होतं, कोणाची हालचाल संशयास्पद वाटली का? मला अगदी बारीक सारीक माहिती हवी आहे. आपल्या कलेक्टर ताईची मदत करण्यासाठी ओंकार एका पायावर तयार झाला. त्याने बाजारातल्या ओंकारने बाजारातल्या इतर दुकारां दुकानदारांशी आणि आपल्या मित्रांशी बोलून चौकशी सुरू केली.
दोन दिवसाच्या अथक प्रयत्नानंतर त्याला एक धागा सापडलाच. मार्केटच्या कोपऱ्यावर असलेल्या एका दुकानाच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक माणूस रजनीताईंचं लक्ष नसताना त्यांच्या टोपलीत काहीतरी ठेवताना दिसला. त्याचा चेहरा पूर्ण स्पष्ट नव्हता, पण हा तोच माणूस होता ज्याला लोकांनी सस्पेंड केलेला होता. इन्स्पेक्टर सावळी आणि साळवी आणि शिंदे यांच्यासोबत अनेकदा पाहिलं होतं. पुरावा हातात आला होता आणि हा सगळा बनाव दादासाहेब जगतापांनी आपलं प्यादं त्या निलंबित इन इन्स्पेक्टर्सना वापरून रचला होता. आता पाळी गायत्रीची होती. तिने एस पी साहेबांशी चर्चा करून एक सापळा रचला. त्याने शहरात एक अशी खोटी बातमी पसरवली की सीसीटीव्ही फुटेजमध्ये ड्रग्ज छळकराचा चेहरा स्पष्ट दिसला असून पोलीस त्याला अटक करण्याच्या तयारीत आहेत. आणि ही बातमी जेव्हा कानावर पडताच दादासाहेब जगतापांच्या पोटात हळहळ उडाली. घाबरून त्यांनी लगेच सस्पेंड झालेल्या साळवीला फोन लावला. अरे साळवी, तो माणूस पोलिसांच्या हाती लागता कामा नये. त्याला गायब करा, नाहीतर आपण सगळे अडकलोच म्हणून समजा. दादासाहेबांना कल्पनाच नव्हती की त्यांचा फोन आधीच पोलिसांच्या आधीच पोलिसांच्या सर्वे सर्वेलन्सवर होता. इकडे इन्स्पेक्टर साळवी आणि शिंदे त्या माणसाला शहराबाहेरच्या एका सुनसान वळणावर ठिकाणावर लावण्यासाठी पोहोचले. तिथे आधीच लपून बसलेली गायत्री आणि एस पींनी स्पेशल टीमने त्यांना चौबाजूंनी घेरले आणि रंगेहात पकडलं. पोलिसांचा खाक्या बघताच त्या दोघांनी आणि त्या माणसांनी पोपटासारखं सगळं सत्य ओकून टाकलं आणि दादासाहेब जगतापचं नाव देखील घेतलं. दुसऱ्या दिवशी सकाळी दादासाहेब आपल्या बंगल्याच्या वरांड्यात बसून चहाचे घुटके घेत आपल्या विजयाचा आनंद साजरा करत होते. तितक्यात दरवाजावर थाप पडली. त्यांनी दरवाजा उघडला आणि समोरचं दृश्य पाहून त्यांच्या हातातला कपच खाली पडला. त्यांच्यासमोर स्वतः collector Gayatri Gayatri Deshmukh, S P आणि पोलिसांचा मोठा फौजखाटा उभा होता. दादासाहेबांची बोबडी वळाली. हे काय मॅडम? गायत्रीच्या डोळ्यात पोलादासारखी नजर होती. ते शांतपणे पण दरवेने म्हणाली, खेळ खल्लास झाला दादासाहेब तुमचा. तुमचे प्यादे पकडले गेले आणि त्यांचे तुमचे सगळे काळे धंदे उघड केले आहेत. दादासाहेब ओरडले, तुमच्याकडे काहीच पुरावा नाहीये. तुम्ही मला हात देखील लावू शकत नाही. मी नेता आहे. एसपीने पुढे होऊन त्यांच्या हातात अरेस्ट वॉरंट दिलं आणि म्हणाले, सगळे पुरावे आहेत. तुमचे कॉल रेकॉर्डिंग्स आणि तुमच्या हा माणसाची कबुली सगळं काही आहे. चला चला आता गाडीत बसा. दादासाहेब जगतापांचे राजकीय साम्राज्य एका क्षणात पत्त्याच्या बंगल्यासारखं कोसळलं. त्यांना हातकड्या घालून पोलीस जीपमध्ये बसवण्यात आलं. त्याच संध्याकाळी रजनीताईंचा निर्दोष मुक्तता झाली. जेव्हा त्या जेलमधून बाहेर आल्या तेव्हा समोर गायत्री त्यांना घ्यायला उभी होती. मायलेकी एकमेकांच्या गळ्यात पडल्या आणि ढसढस रडल्या. गायत्री आईचे अश्रू पुसत म्हणाली, आई, आता बस झाला, आता तुला पेरू विकायची गरज नाही. आता तुझी ही कलेक्टर मुलगी तुझी काळजी घेईल. दुसऱ्या दिवशी रजनीताईंनी आपल्या सरकारी गाडीत बसवून गायत्री आपल्या बंगल्यावर घेऊन गेली. आता दोघी आनंदाने सोबत राहू लागल्या. जेव्हा मोठी मुलगी राणी आर्मी आर्मीतून सुट्टी मिळायची तेव्हा तीसुद्धा यायची आणि तिघीजणी पुन्हा आनंदाने एकत्र राहायच्या. मित्रांनो, अशा प्रकारे सत्याचा विजय झाला होता. गायत्रीने खूप चाणाक्ष नीतीने रणनीती न्यूज वापरून दादासाहेबांना पकडून दिलं होतं. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजची ही कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या कथेमध्ये दाखवलेले सर्व पात्र, घटना आणि संवाद पूर्णपणे काल्पनिक आहेत. कोणत्याही जीवित किंवा मृत व्यक्तीशी, संस्थेशी किंवा घटनेशी याचा काहीही संबंध नाही. कृपया याकडे फक्त एक गोष्ट म्हणून बघावे, आनंद घ्यावा. कुणाच्याही भावना दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आणि जर मित्रांनो तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला गायत्रीचा कोणता निर्णय सर्वात जास्त आवडला. आणि हो, अशाच प्रेरणादायी गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या कथेमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.